राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकरी मित्रांनो, तुमच्या गावापासून ते जिल्ह्यासंदर्भातील सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. महत्त्वाची बातमी, जिल्ह्यातील 1 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 137 कोटींचा पीक विमा जमा, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 137 कोटी रुपयांचा पीक विमा हा जमा झाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना eKYC करण्यासाठी राज्य सरकारचे आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विमा तसेच नुकसान भरपाईच्या लाभासाठी राज्यातील शेतकऱ्यांना KYC करण्याचे आव्हान राज्य सरकारकडून करण्यामध्ये येत आहे. मोठी बातमी, मराठवाड्यातील 7 जिल्ह्यांना 1760 कोटी विमा भरपाई मिळणार, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. परभणी जिल्ह्यामध्ये सर्वाधिक भरपाई. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी त्याचबरोबर नुकसान भरपाईसाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता परभणी जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर पाहायला गेलं तर आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांनी फार्मर ID तयार करून घ्यावेत, शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर आता फार्मर ID काढली तरच शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा आता लाभ मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे आव्हान. प्रधानमंत्री घरकुल अनुदानामध्ये 50,000 रुपयांची अतिरिक्त वाढ, लाभार्थ्यांना मिळणार आता दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर प्रधानमंत्री घरकुल अनुदानामध्ये आता 50,000 रुपयांची अतिरिक्त वाढ करण्यामध्ये आली आहे. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ, कापूस विकला आणि भाव वाढला. सध्या जर पाहायला गेलं तर आता कापसाच्या दरामध्ये सध्या तेजी. हरभऱ्याने गाठला 6,000 रुपयांचा टप्पा, आवक मात्र घटली, दर वाढूनही शेतकऱ्यांनी विक्री थांबवली. दरवाढीची शेतकऱ्यांना अपेक्षा कायम. सध्या जर पाहायला गेलं तर काहीशी सुधारणा. मोठी बातमी, सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या काही जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता बीड आणि धाराशिव जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता 212 कोटी रुपये तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता 231 कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केलेला होता. त्यानुसार आता वितरण देखील सुरू झाले असल्यामुळे बीड आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार. PM किसान योजनेच्या लाभासाठी शेतकऱ्यांना नव्याने नोंदणीची संधी, अर्ज प्रक्रियेला 15 एप्रिलपासूनच सुरुवात.
हळद उत्पादक शेतकऱ्यांना यंदा फायद्याचा सौदा, हळदीला 7,000 रुपये प्रति क्विंटलचा दर. सध्या जर पाहायला गेलं तर आता हळद दरामध्ये काहीशी सुधारणा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची गरज असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता थेट बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 144 कोटी रुपयांचे वाटप हे करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. सिलेंडर 50 रुपयांनी महागला, उज्ज्वला लाभार्थ्यांनाही आता बसला फटका. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्र सरकारने सर्वसामान्य ग्राहकांना मोठा झटका देत आता सिलेंडरमध्ये 50 रुपयांची सध्या दरवाढ झाली आहे. महत्त्वाची बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची गरज असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र ही रक्कम आता सरसकट शेतकऱ्यांना नसून फक्त पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता अकोला आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता 66 कोटी रुपये तर वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता 10 कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले असल्यामुळे आता अकोला आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. कर्जमाफीसाठी उद्धव सेनेचा रास्ता रोको, अनेक ठिकाणी आंदोलन तर महायुती सरकार विरोधामध्ये प्रचंड घोषणाबाजी. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफीसाठी जोरदार आंदोलने सध्या करण्यामध्ये येत असल्याचे चित्र. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. स्थानिक नैसर्गिक आपत्तीकरिता 115 कोटी रुपये, काढणी पश्चात भरपाईकरिता 71 लाख रुपये असे एकूण आता 115 कोटी रुपये वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या ठिकाणी आता शेतकऱ्यांना जिरायत पिकांच्या नुकसानीकरिता प्रति हेक्टरी 13,600 रुपयांची रक्कम सध्या वाटप सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळत असल्याचे सध्या चित्र आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील नुकसान भरपाईचे अपडेट आपण पाहूयात. सध्या जर विचार केला तर आता वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. भाववाढीची अपेक्षा नाही, मग तारण कर्ज कशाला, शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर आता हमीभावही मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप. अवकाळी गारपीटग्रस्त भागातील पंचनामे लवकरच पूर्ण होतील, शेतकऱ्यांना वेळेमध्ये मदत मिळेल, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे आश्वासन. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना वेळेमध्ये मदत मिळेल असे आश्वासन राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता.
महत्त्वाची बातमी, खानदेशामध्ये पीक विम्याची भरपाई नगण्य, 3 जिल्ह्यांमध्ये केवळ 37 कोटी रुपये मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती नुकसान भरपाईची गरज असली तरी आता खानदेशामध्ये पीक विम्याची भरपाई नगण्य पाहायला मिळत आहे. 3 जिल्ह्यांमध्ये केवळ 37 कोटी रुपयांचेच आता वाटप करण्यामध्ये येणार असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सध्या नाराजी पाहायला मिळत आहे. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते, त्याकरिता आता शेतकऱ्यांना मदत मिळण्याची अपेक्षा होती. मात्र सध्या जर विचार केला तर आता खानदेशामध्ये केवळ 37 कोटी रुपयांचेच वाटप होणार असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे पुढे पाहूया. मोठी बातमी, सोन्याचे दर 55,000 रुपये प्रति तोळ्यापर्यंत येण्याचा अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोन्याच्या दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी सध्या समोर येत आहे. आता सोन्याचे दर 55,000 रुपये प्रति तोळ्यापर्यंत येण्याचा अंदाज सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. सध्या जर विचार केला तर आता सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी गोण खनिज आता मोफत मिळणार, शासनाचे परिपत्रक जारी. घरकुल विहिरीसह पाणंद रस्त्यासाठी आता करावा लागणार वापर. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी, यावर्षी देशामध्ये सरासरी पावसाची शक्यता, हवामान विभागाचा पहिला अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर आता हवामानासंदर्भातील मोठी बातमी समोर येत आहे. यावर्षी देशामध्ये आता सरासरी पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज्यातील 24 जिल्हे अवकाळीने बाधित, मदतीसाठी आता प्रयत्नशील, कृषीमंत्री ॲड. माणिकराव कोकाटे यांनी दिली माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील 24 जिल्हे अवकाळीने बाधित पाहायला मिळत आहेत. आता या 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील लवकरच नुकसान भरपाईची मदत देण्यामध्ये येणार असल्याची माहिती कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली असून आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. वास्तव्याचा पत्ता ठरणार रेशन कार्डचा आधार, 31 मे पर्यंत तपासणी मोहीम, पुरवठा विभागाचे स्थानिक अधिकारी करणार आता गृहभेट. सध्या जर पाहायला गेलं तर आता 31 मे पर्यंत तपासणी मोहीम राबवण्यामध्ये येणार असल्याची सध्या माहिती समोर येत आहे. आता रेशन कार्डची तपासणी करण्यामध्ये येणार आहे. मोठी बातमी, सध्या जर पाहायला गेलं तर आता धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात, तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. सध्या जर विचार केला तर आता धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 29 कोटी रुपये तर नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 8 कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले आहे. ही रक्कम फक्त आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सध्या KYC करण्याचे देखील आवाहन केले जात आहे, कारण की KYC केलं तरच आता पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. तूर हरभरा खरेदीसाठी सरकारचे आदेश, मात्र शेतकऱ्यांची पाठ. सध्याचे चित्र सध्या जर पाहायला गेलं तर आता तूर हरभरा खरेदीसाठी सरकारचे आदेश आले आहेत, मात्र आता हमीभावाने खरेदीसाठी शेतकऱ्यांची पाठ पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर बाजारपेठेमध्ये तूर आणि हरभऱ्याची खरेदी करण्याचे आदेश शासनाने दिले आहेत, परंतु खुल्या बाजारामध्ये हमीभावापेक्षा जास्त दर मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांची आता सरकारकडे पाठ.
दूध भेसळ रोखण्यासाठी लवकरच कायदा, पावसाळी अधिवेशनामध्ये मसुदा मंजुरासाठी सभागृहामध्ये मांडणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. दूध भेसळ रोखण्यासाठी आता लवकरच नवीन कायदा आणण्यामध्ये येणार असल्याची माहिती. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई द्या, आमदार दाते पंचनामे करण्याचे अधिकाऱ्यांना आदेश. सध्या जर पाहायला गेलं तर आता पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती समोर येत आहे. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते, याकरिता आता पंचनामे करण्याचे अधिकाऱ्यांना आदेश देण्यामध्ये आले असून आता पंचनामे झाल्यानंतर पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा लाभ हा देण्यामध्ये येणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतला विविध विकास कामांचा आढावा. विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नसल्याचे देखील या ठिकाणी दिले आहे ग्वाही. सध्या जर पाहायला गेलं तर विविध विकास कामांचा आढावा या ठिकाणी घेण्यामध्ये आला आहे. खरीपासाठी 68,000 क्विंटल बियाणांची मागणी. हिंगोली जिल्ह्यातील क्षेत्र सध्या जर पाहायला गेलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये आता खरीपासाठी 68,000 क्विंटल बियाणांची मागणी करण्यामध्ये आली आहे. कृषी विभागाचे आतापासूनच नियोजन सुरू असून आता बियाणांसाठी धावपळ वाचणार. अवकाळी पावसामुळे आंब्यावर पडले काळे डाग. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बागायतदार चिंतेमध्ये. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अवकाळी पावसाचे संकट पाहायला मिळत आहे. अवकाळी पावसामुळे आता आंब्यावर काळे डाग पडत असल्याचे देखील सध्या पाहायला मिळत आहे. यामुळे सध्या शेतकरी चिंताग्रस्त. स्वस्त धान्य नको का? जिल्ह्यातील 5 लाख लाभार्थ्यांचे eKYC कडे दुर्लक्ष. KYC केले तर आता रेशनचा लाभ मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात, तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.